नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. मी शिवाजीनगर कोर्ट, पुणे येथे सिव्हिल, क्रिमिनल आणि फॅमिली प्रॅक्टिस करते. आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेले आहे. आजचा माझा व्हिडिओचा विषय आहे कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. आज सगळीकडे 8 मार्च 2025 आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यामुळे आजच्या या महिला दिनानिमित्त मी कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005, जो महिलांसाठी बनवला गेलेला आहे, जो महिलांसाठी, महिलांच्या संरक्षणासाठी आहे आणि त्यामुळे त्या कायद्याची मी आज माहिती देणार आहे. तर कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 हा महिलांसाठी खूप चांगला असा कायदा आहे, खूप उपयोगी असा कायदा आहे. याच्या अगोदर खूप सारे कायदे होते, अस्तित्वात होते, तरीही कायद्याचं महत्त्व असं आहे. या कायद्याची गरज का भासली हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. या कायद्याची गरज भासली कारण याच्या अगोदर खूप सारे कायदे महिलांसाठी होते, जसं की पोटगीचा अधिकार, 498A, आता नवीन 85 BNS. तर याच्या अगोदर महिलांसाठी कायदे होतेच, परंतु असं असं जाणवलं गेलं आणि असं असं निदर्शनास आलं की घरामध्येच जास्त महिलांवर अन्याय व अत्याचार होतात आणि घरामध्ये तिला संरक्षणाची गरज आहे. आपण बाहेरच्या संरक्षणाच्यासाठी तर बोलतोच, बाहेरच्या संरक्षणासाठी तर आपण कायदे केलेलेच आहेत आणि भरपूर कायदे महिलांसाठी आहेत. पण जिथं महिला राहती, ज्या घरात महिला राहती, म्हणजे आईवडिलांकडं असो किंवा नवऱ्याच्या घरी असो, सासू सासऱ्यांच्या घरी असो, तर त्या घरी जर तिला संरक्षणच मिळालं नाही तर तिच्या संरक्षण करणार कोण आणि या कायद्याचा मग उपयोग काय आहे? आणि म्हणून कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 या कायद्याची गरज भासली आणि हा कायदा अस्तित्वात आला. या कायद्यामध्ये महिलांसाठी खूप महत्त्वाचे अधिकार आणि हक्क दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा अधिकार मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे संरक्षणाचा अधिकार. म्हणजे तुम्ही सांगाल की घरामध्ये काय संरक्षणाची गरज आहे? घरामध्येही संरक्षणाची गरज आहे. आज जर आपण पाहिलं तर खूप सारे अन्याय, अत्याचार महिलांवर घरामध्येच होतात. कित्येक महिलांवर घरामध्ये अत्याचार होतात आणि असं नाही आहे की विवाहित महिलांवरच होतात. अनमॅरिड किंवा अविवाहित महिला आहेत त्यांच्यावर सुद्धा त्यांचे नातेवाईक, त्यांचे आईवडील, त्यांचे भाऊ बहीण त्यांच्यावर अन्याय व अत्याचार करत असतात. त्यामुळे हा कायदा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे हा पहिला जो अधिकार आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे संरक्षणाचा अधिकार. तो अधिकार डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005 यामुळे मिळतो. तर आता हे संरक्षणाचा अधिकार कसा बरं मिळतो? समजा आता याच्या अगोदर, आता मी गेली 25 वर्ष कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते आणि प्रॅक्टिस करताना ह्याच्या अगोदर मला जाणवायचं की बऱ्याचदा नवऱ्याकडनं बायकोला भीती असायची. भीती असायची म्हणजे नवरा बायकोला मारू शकत होता किंवा तिला मारहाण करू शकत होता आणि त्याच्यापासून तिच्या शरीराला किंवा तिच्या जीविताला धोका होता. आणि मग तेव्हा असा काही कायदा नव्हता 2005च्या अगोदर. म्हणून म्हणून मला त्या कायद्याचं महत्त्व जाणवतं की आत्ता समजा एखादी महिला आहे आणि एखादी महिला आहे आणि तिने नवरा बायकोमध्ये वाद आहे आणि ती महिला कुठेतरी दुसरीकडे राहते, पण तरी नवऱ्याचं असं असतं की त्याची इतकी म्हणजे तो इतका मालकी हक्क बायकोवर दाखवत असतो, तर ती जिथे असेल किंवा ती जिकडे राहत असेल तिथे जाऊन नवरा तिथं त्रास देऊ शकतो किंवा तिला मारहाण करू शकतो किंवा तिला शारीरिक व मानसिक छळ करू शकतो.
आणि कारण नवऱ्याला असं वाटत असतं की बायको म्हणजे आपली मालमत्ता आहे. काही नवऱ्यांना म्हणते, सगळ्या नवऱ्यांना नाही, काही नवऱ्यांना. आणि म्हणून याच्यासाठी महिलांना संरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा संरक्षणाचा अधिकार कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005ने दिलेला आहे. समजा आता कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005प्रमाणे एखाद्या महिलेने केस दाखल केली आणि समजा ती महिला जर कुठं नवरा बायकोमध्ये वाद आहे आणि ती कुठं राहत असेल, तर तिने जर कोर्टामध्ये अर्ज दिला तर तिला पहिली ऑर्डर जी आहे ती कौटुंबिक हिंसाचार कायद्याप्रमाणे संरक्षणाचा हुकूम होऊ शकतो. त्याच्यामध्ये तिने अर्जामध्ये नमूद करायला पाहिजे की नवऱ्यापासून धोका आहे, नवऱ्याच्या नातेवाईकांपासून धोका आहे, तिला धोका आहे, तिच्या आईवडिलांना किंवा तिच्या नातेवाईकांना धोका आहे. तेव्हा कोर्ट अशी ऑर्डर करू शकतो की नवऱ्याने तिच्या घरी जाऊ नये, नवऱ्याने तिला कोणतंही शारीरिक मानसिक छळ करू नये, नवरा व तिच्या नातेवाईकांनी तिला व तिच्या इतर नातेवाईकांना कोणालाही काही त्रास देऊ नये. अशी संरक्षणाची order, protective order, protection order हे कोर्ट महिलांना देतं. आणि त्यामुळे महिलांना आता थोडंसं सुखकर झालेले, थोडंसं नाही जास्त सुखकर झालं. संरक्षणाचा अधिकार अजून एकदा वापरता येतो महिलांना एक वेगळ्या पद्धतीने. समजा आता आपण बघितलंच की नवरा बायकोमध्ये जेव्हा केस दाखल होती तर नवरा काय करत असतो की बायकोला घरातून बाहेर काढत असतो. आणि बायकाही काय करत असतात की कारण ते घर त्यांचं नाही आहे, कारण ते घर नवऱ्याचं आहे, म्हणून बायका पण निमूटपणे ते घर सोडून बाहेर पडत होत्या. <coughs> पण आता असं झालं आहे की समजा महिलेला घर नाही आहे, महिलेला बाहेर जायला राहायला कुठं जागा नाही, तर ती महिला नवऱ्याच्याच घरी राहून संरक्षणाचा हुकूम कोर्टाकडनं घेऊ शकते. म्हणजे बघा, नवऱ्याच्या घरी राहून म्हणजे काय की आता कौटुंबिक हिंसाचार 2005 या कायद्याने असं सांगितलेलं आहे की घर जे आहे ते नवऱ्याच्या जरी मालकीचं असेल, नवऱ्याच्या जरी उत्पन्नातून त्यांनी खरेदी केलं असेल, तरी त्या घरावर महिलेचा पण बायकोचा पण अधिकार आहे. आणि म्हणून ती पत्नी त्या पतीच्या घरात राहू शकते. मग समजा आता ती पत्नी पतीच्या घरी राहत असेल तर मग तर तिला जास्त धोका आहे, कारण त्या दोघांमध्ये वाद आहेत आणि पती तिला मारहाण पण करू शकतो, शारीरिक मानसिक छळ पण करू शकतो किंवा पुन्हा घरातून पण बाहेर काढू शकतो. परंतु कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 या कायद्यानुसार कोर्ट त्या महिलेला त्या घरी राहण्याचा अधिकार देते आणि कोर्ट ऑर्डर करते की त्या महिलेला नवऱ्याने घरातून बाहेर काढू नये. तिला संरक्षणाचे अधिकार देते की त्या बायकोला नवऱ्याने शारीरिक व मानसिक छळ करू नये, त्या नवऱ्याने किंवा नवऱ्याच्या नातेवाईकांनी तिला छळू नये, तिला मानसिक व शारीरिक त्रास देऊ नये, तिला मारहाण करू नये. असे संरक्षणाचे हुकूम मेहरबान कोर्ट म्हणजे माननीय न्यायाधीश त्या महिलेला देतात. काही काही केसेसमध्ये तर असं झालं आहे माझ्या की एका केसमध्ये असं झालं की नवऱ्याचे दोन फ्लॅट होते आणि एक बायको एका फ्लॅटमध्ये राहायला सुरुवात केली तिने आणि त्यांच्यामध्ये वाद झाले, तर मग कौटुंबिक हिंसाचाराची केस आम्ही दाखल केली. तर आम्ही त्या केसमध्ये नवऱ्याला रिस्ट्रेन केलं, नवऱ्याला प्रतिबंध केला त्या फ्लॅटमध्ये राहण्याचा. म्हणजे बघा, नवऱ्याचाच फ्लॅट होता तो, नवऱ्याच्याच मालकीचा, पण नवरा ऑलरेडी वाद होता म्हणून दुसऱ्या फ्लॅटमध्ये राहत होता. म्हणून मग कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 प्रमाणे आम्ही त्या महिलेला तिकडे प्रोटेक्शनची ऑर्डर घेतली की त्या घरामध्ये यांनी येऊ नये, तिला शारीरिक मानसिक छळ करू नये. मग अशा केसेसमध्ये महिलांना खूप चांगली फायदा होतो, कारण महिलांना असे असे हुकूम, मेहरबान कोर्टाचे ऑर्डर गरजेचे असतात, कारण महिला बेघर होतात जेव्हा नवरे घराबाहेर काढतात. आता हा प्रोटेक्शनचा हुकूम झाला. दुसरा एक कायदा, दुसरा एक संरक्षण, एक पहिला आपण संरक्षणाचा अधिकार बघितला. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा अधिकार जो आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे मला असं वाटतं महिलांच्या दृष्टीने, तो म्हणजे पोटगीचा अधिकार. तर पोटगीसाठी याच्या अगोदर पण कित्येक कायदे होते. 125 आहे, हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये सेक्शन 24 आहे, असे कित्येक कायदे आहेत. तरीही कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 ह्याच्यामध्ये पण पोटगीचा अधिकार दिलेला आहे. तर ही पोटगी दोन स्वरूपाची आहे, एक म्हणजे तात्पुरती, दुसरी म्हणजे कायमस्वरूपी. आणि या दोन्ही पोटगी, या पोटगी महिला स्वतःसाठी व स्वतःच्या मुलांसाठी त्या मागणी करू शकतात आणि मेहरबान कोर्ट, माननीय न्यायाधीश त्या महिलेला कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 प्रमाणे पोटगीही मंजूर करते. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, हा जो कायदा आहे 2005चा, कौटुंबिक हिंसाचार 2005, ह्याच्या अगोदर महिलांना वेगवेगळे रिलीफ घेण्यासाठी, वेगवेगळ्या ऑर्डर घेण्यासाठी वेगवेगळे दावे, वेगवेगळे केसेस कोर्टामध्ये दाखल करावे लागत होते. परंतु ह्या कायद्यामुळे एकाच अर्जामध्ये, एकाच केसमध्ये कितीतरी बेनिफिट्स तिला मिळतात, कितीतरी रिलीफ तिला मेहरबान कोर्टाकडनं मिळतात. तो रिलीफ म्हणजे काय, तर मी तुम्हाला सांगते की एक संरक्षणाचा अधिकार झाला, पोटगीचा अधिकार आपण बघितला, मुलांच्या ताब्याचा अधिकार किंवा मुलांच्या भेटीचा अधिकार, तिसरं म्हणजे की चौथं म्हणजे की कॉम्पेन्सेशन तिला मिळू शकतं या कायद्यानुसार. प्रोटेक्शन ऑफिसर या कायद्याच्या अंतर्गत त्यांची नेमणूक होती आणि प्रोटेक्शन ऑफिसरच्या माध्यमातून पण महिलांना खूप साऱ्या सुविधा मिळू शकतात. की समजा त्या महिलेला घर नाही आहे किंवा समजा त्या महिलेला मेडिकलची सुविधा पाहिजे, कारण तिची केस अजून स्टँड नाही झाली, तर अशा वेळेस प्रोटेक्शन ऑफिसर तिला हेल्प करू शकते. सगळ्यात महत्त्वाचं की आपण म्हणतो की आपल्याला वकील नेमायचा आहे, मग वकील नेमायचं तर मग आपल्याला खर्च आला, मग आपण खर्च कसं करणार, वकिलाकडे कसं जाणार, आपल्याला काही माहिती नाही, तर तुम्ही प्रोटेक्शन ऑफिसरकडे पण जाऊ शकता. प्रोटेक्शन ऑफिसर तुमची केस मेहरबान कोर्टात दाखल करू शकतात आणि तुम्हाला खर्च पण येणार नाही. दुसरं म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचं की महिलांचं जे स्त्रीधन असतं, स्त्रीधन ते नवऱ्याकडेच असतं बऱ्याचदा. मग ते स्त्रीधनसाठी पण त्यांना ह्याच्या अगोदर वेगळी केस दाखल करावी लागत होती किंवा डिवोर्सच्या केस किंवा फॅमिली मॅटर एखादा असेल त्याच्यामध्ये तिला स्त्रीधनाची मागणी करावी लागत होती. पण हे कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 जो आहे ह्याच्यामध्ये ती स्त्रीधनाची पण मागणी करू शकते. दुसरं म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचं की समजा की महिला ज्या असतात की नवराबरोबर राहत असतात, त्यांचे वाद होतात, पण त्यांना घटस्फोट घ्यायचा नसतो. घटस्फोट हे एकमेव त्यांना का उपाय नसतो त्यासाठी, कारण त्यांना मुलं असतात, त्यांना स्वतःचं पण भविष्य असतं, मुलांचं पण भविष्य पाहायचं असतं. आणि म्हणून बऱ्याचदा नवरा बायकोमध्ये वाद झालं तर नवरे काय करत असतात बऱ्याचशा केसेसमध्ये, ते घर जे स्वतःच्या नावावर आहे ते विकण्याचा प्रयत्न करतात. मग समजा एखादी महिला त्यांना घरीच राहते, तिने प्रोटेक्शनची ऑर्डर घेतलेली आहे, नवरा मुलं पण तिच्याबरोबर राहतात, पण नवरा जर घरच विकायला लागला तर मग काय करणार अशा वेळेस? तर अशा वेळेस तिला नवऱ्याने ते घर विकू नये अशी सुद्धा ऑर्डर कोर्टाकडनं घेता येते. म्हणजे अशा पद्धतीने कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 या कायद्याअंतर्गत महिलांना खूप सारे हक्क व अधिकार मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हा जो कायदा आहे, हा कायदा जेव्हा बनवला गेला तेव्हा या कायद्याला बंधन घातलं गेलं की 60 दिवसाच्या आत या कायद्याचं निकाल होणं गरजेचं आहे. परंतु आता 60 दिवसाच्या आत ऑब्वियस आहे की ते शक्य नाही आहे, कारण आत्ता सध्या कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 याच्या केसेस दाखल करण्याचे प्रमाणही वाढलेलं आहे. कोविडच्या काळात तर महिलांवर खूप अन्याय झाले. कोविडच्या काळात पण खूप सारे कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005च्या केसेस दाखल झाला. त्यामुळे इतक्या लवकर हे निकाल लागणं अपेक्षित नाही आहे. साधारणतः कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005च्या केसेसचा फायनल निकाल, अंतिम निकाल लागायला 4 ते 5 वर्षे लागतात. साधारणतः 2 ते 3 वर्षात पण होऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये प्रोसिजर आहे, अर्जदाराचा जबाब, अर्जदाराचा पुरावा, जाब देणाराचा पुरावा, मेरिटवरती केस प्रूव्ह करायची असती. परंतु कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 हा तरीही महिलांसाठी खूप चांगला आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला त्वरित आदेश पण मिळतात, जसं की तात्पुरती पोटगी. ह्या कायद्यामध्ये तुम्ही तात्पुरत्या पोटगीचा, तात्पुरतं संरक्षणाचे हुकूम होण्यासाठीचा अर्ज तुम्ही मेहरबान कोर्टात दाखल करू शकता. आणि तो अर्ज केल्यावर तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपाची ऑर्डर, तात्पुरती ऑर्डर म्हणजे काय की तो अर्ज तुम्ही दाखल केला तर तो अर्ज दाखल केल्यानंतर 6 महिन्याच्या आत त्या अर्जावर निकाल होतो आणि तो जोपर्यंत त्या केसचा अंतिम निकाल लागत नाही तोपर्यंत ही तात्पुरती ऑर्डर सुरू होती. म्हणजे समजा आज एका महिलेने कौटुंबिक हिंसाचाराची केस दाखल केली आणि आजच तिने कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये तिने तिच्या तात्पुरती पोटगीचा अर्ज, तात्पुरता प्रोटेक्शनचा अर्ज, तात्पुरती प्रोटेक्शनची हुकूम मेहरबान कोर्टाकडनं मागितलेला आहे. तर मग कोर्ट काय 3-4 वर्ष थांबणार आहे का तिला संरक्षण देण्यासाठी, किंवा पोटगी जाण्यासाठी 3-4 वर्ष तिने थांबायचं का? मग तोपर्यंत तिचं पालनपोषण कोण करणार? म्हणून इथे मेहरबान कोर्ट तिचा जो अर्ज आहे तो 6 महिन्यात निकाली काढतो आणि 6 महिन्यामध्ये तिला तात्पुरती पोटगी जी ती ह्या केसचा निकाल लागेपर्यंत सुरू असती आणि तात्पुरते संरक्षणाचे हुकूम पण तिला दिलं गेलं. उलट ह्या कायद्यामध्ये अशी पण एक प्रोव्हिजन आहे की समजा जर महिलेला खूपच शारीरिक मानसिक छळ असेल आणि तिच्या जीविताचा धोका असेल आणि तिला घरातून हाकलण्याची खूप जास्त संभाव्यता असेल आणि त्या महिलेला घरातून बाहेर गेलं की पडलं की ती बेघर होणार आहे. तर या केसमध्ये एक्सपार्टी हुकूमही मेहरबान कोर्ट करू शकतो. कारण बघा, आपण कोर्टामध्ये केस दाखल केली की हो मग जाब देणाऱ्याला नोटीस जाते, मग जाब देणाऱ्याला नोटीस गेली की मग जाब देणार त्याच्यावर जबाब दाखल करतो, मग त्याचं ऐकलं जातं, अर्जदाराचं ऐकलं जातं, मग कोर्टामध्ये निकाल होतो. परंतु काही केसेसमध्ये त्वरित हुकुमाची गरज असते, त्यामुळे कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 यानुसार त्वरित हुकूम पण मिळतात, जे की महिलांसाठी खूप उपयोगी असतात. त्यामुळं कौटुंबिक हिंसाचार कायदा या 2005 याविषयी मी थोडक्यात माहिती आपल्याला सांगितली आहे. या कायद्याविषयी डिटेल व्हिडिओ आपण करणारच आहोत. या कायद्याची प्रोसिजर कशी चालते याविषयी पण मी एक व्हिडिओ करणार आहे, तो आजच करणार आहे, तो पण तुम्ही नक्की वाचा. हा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मलाही सांगा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर तेही मला सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर मला जास्त मोटिवेशन मिळते अजून व्हिडिओ करण्याची. मी नक्कीच तुमच्यासाठी खूप चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येईल. चांगले चांगले व्हिडिओ म्हणजे आपल्याला असे फायदेशीर असे की तुम्हाला उपयोगी असे व्हिडिओ की जे गरजेचे आहेत असे व्हिडिओ मी करीन. Thank you so much. Bye.